महाराष्ट्रातील तुमच्या शहराच्या ठळक बातम्या फक्त सोलापूर Ranniti Newsवर.
शिरभावी येथे अनैतिक संबंधाच्या संशयावरून एका व्यक्तीचा खून. सांगोला पत्नीच्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून संतापलेल्या पतीने लोखंडी पाईपने डोक्यात पाठीमागे जोरात वार करून पत्नीसमक्ष पंचावन्न वर्षीय व्यक्तीचा खून केला. ही घटना मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास शिरभावी, तालुका सांगोला येथे फॉरेस्ट रोडवर घडली. मात्र ही घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. गजेंद्र विश्वनाथ शिंदे, वय वर्ष पंचावन्न, राहणार खिलारवाडी, तालुका सांगोला असे खून झालेल्या इसमाचे नाव आहे. याबाबत मृताचा मुलगा सौरभ गजेंद्र शिंदे यांनी फिर्याद दिली. पोलिसांनी सागर किसन इंगवले, राहणार खिलारवाडी, तालुका सांगोला यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला. दरम्यान घटनेनंतर आरोपी सागर इंगवले हा पत्नीसह कारमधून पसार झाला होता. मात्र पोलिसांनी आरोपीस अवघ्या बारा तासाच्या आत पंढरपूरजवळ ताब्यात घेतले.